हॅलो फ्रेंड, कशा आहात सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण ठीकच असाल. मी प्रियंका, प्रियंकाच्या सवारीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते आणि गुड इव्हनिंग सर्वांना. तर आज आहे आपली नागपंचमी. नागपंचमीच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. नागपंचमीच्या निमित्ताने मी इथे स्वयंपाक करायला घेतलेला आहे आणि मी स्वयंपाकामध्ये ना आज पुरणपोळी वगैरे तर असं काय नाही बनवते, कारण माझ्या आईचं तर असं म्हणणं होतं की नाही तू आज पुरणपोळीच बनव आणि तुला नसन बनवायची तर तू ये इकडं, मी बनवते आणि मग जेवण वगैरे करून जा. तर मग आमच्याकडे तेवढा वेळच नव्हता, म्हणून मग मी म्हटलं नको आई, आपण जे मी ना जे काय साधं असेल ते करून खाते. तर आईचं म्हणणं होतं बरं ठीक आहे, साधं का होईना पण करून खा. तर त्यासाठी ना मी आता इथे काय काय बनवत आहे तर ते तुमच्यासोबत शेअर करते. आजच्या जेवणामध्ये स्पेशल मेनूमध्ये मी असं बनवत आहे की वांग्याची भाजी, ताकाची कढी आणि भ सोबत भजे आणि पापड चवीसाठी, चपात्या, हे सर्व काही बनवत आहे. तर तुम्ही पुढे पुढे कंटिन्यूच करा, कारण आजच्या व्हिडिओमध्ये मी फक्त फक्त स्वयंपाकच शेअर केलेला आहे तुमच्यासोबत. तर ना कालच्या व्हिडिओखाली ना आपल्याला एक छान अशी कॉमेंट आली होती एका ताईंची. तर त्या ताईंचं म्हणणं असं होतं की ताई तुम्ही व्हिडिओ कशामधून म्हणजे हे करता, एडिट वगैरे करता किंवा हो एडिट वगैरे करता आहे, असाच प्रश्न होता त्यांचा. तर त्यांच्यासाठी मी खास सांगते की ताई मी ना इनशॉट ॲप आहे ना त्या त्या ॲपमधून मी एडिट करते. हो, आणि हे ॲप बिलकुल फ्री आहे बरं का. जे जे कोणी माझ्यासारखे नवीन जे कोणी स्टार्ट केलेलं आहे त्यांच्यासाठी हे खूप यूजफुल आहे, त्यांनी यूज केलं तरी चालेल. कारण ह्याला काय तुम्हाला काय पैसे वगैरे भरायचे नाहीत. मी बऱ्याचदा असं बघते की एडिटिंगसाठी वगैरे असे ॲप आहेत की तिथं पैसे भरून वगैरे हे करायचं असतं, म्हणजे एडिट करून करायचं असतं. तर तर असं काय नाही आहे इनशॉटला. तर इनशॉटला तुम्ही कितीही म्हणजे हे असलं तरी ते करू शकतात असं, म्हणजे फक्त त्यांचं काय राहतं इनशॉटचं की त्यांची ॲड बघायची असते आणि मग पण ठीक आहे ना, आपल्याला एक व्हिडिओ एडिटिंगच्या मागं एक ॲड बघायला काय हरकत आहे. तर छा म्हणजे छान येते ॲप, तुम्ही करू शकता त्याच्यामधून एडिटिंग. तर चला आता इथे मी वांग्याच्या भाजीला फोडणी देते. वांग्याच्या भाजीला फोडणी देत असताना इकडे बाजूला कुकर होतं ना, तर ते खूप अचानक शिट्टी झाली आणि शिट्टीमधून सगळं पाणी आलं. मला वाटतं थोडं पाणी जास्त झालं असेल.
तर वांगे उभे कापले होते, हिरव्या मिरचीत वांग्याची भाजी केली होती. त्यानंतर मग भाजी वगैरे करून झाल्याच्यानंतर मग मी लगेचच हे केलेलं होतं, काय म्हणतात ते आपलं चपात्या करून घेतलेल्या आहेत. तर चपात्या करताना मी काय व्हिडिओ काय शूट केलेला नाही, कारण बऱ्याचदा मी काय व्हि करते की व्हिडिओ शूट करते चपात्या वगैरे करताना, मग ते ना व्हिडिओ खूपच मोठे होऊन जातात. तर चपात्यांचं एवढं काय सगळेच म्हणजे हे करत असतात, म्हणजे सगळ्या ताईंना चांगल्या येत असतात, सगळ्या सुगरणच आहेत मला माहिती आहे, म्हणून काय मी शेअर करत नाही. आणि हे भाजीचं वगैरे कसं असतं की प्रत्येकाची पद्धत म्हणजे सगळ्या सुगरण असतात, सगळ्यांना छान जमतं, असं नाही की कोणाला जमत नाही. पण कसं असतं की प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी राहते, प्रत्येकाच्या गावातून नाही का, प्रत्येकाच्या गावामध्ये वेगवेगळं असतं. तर त्यासाठी म्हणजे हे भा भाजींचं वगैरे शेअर करत असते मी तुमच्यासोबत. तर आता इथं भाजी टाकली आणि पिठाचे गोळे वगैरे बनवून घेत होते. तोपर्यंत म्हटलं आता काय करणार म्हणून मग गोळे बनवून घेत होते पिठाचे. त्यानंतर पोळ्या करताना जसं मी म्हटलं दाखवलं नाही, पोळ्या वगैरे करून झाल्या आणि छान असं मी इथं भजे टाकत आहे. तर भजे भजे वगैरे झाल्याच्यानंतर मग मी ह्याच कढईमध्ये पापडसुद्धा तळलेले आहेत आणि त्याच्यातच मी भाजीला म्हणजे कढीला फोडणी दिलेली आहे. कारण सुकी भाजी तर होती वांग्याची, पण आता पातळवर भातासोबत खाण्यासाठी मग वरण तर काय करू शकत नव्हते, कारण वरण सारखं सारखं पण खावं वाटत नाही, म्हणून मग पातळ भाजी काहीतरी करायची म्हणून ताकाची कढीसुद्धा केली होती. तर हे आज असं काय होतं माझ्या मेनूमध्ये आणि शेवटी मी तुम्हाला शेअरसुद्धा केलेला आहे. हो, आणि ताकाची कढी ना आजची खूप छान झालेली होती. म्हणजे कसं असतं ना, काय काय गोष्टी अशा म्हणजे खूप मनापासून केल्या की खूपच छान होऊन जातात त्या, म्हणजे आपण कधी इमॅजिन बी करत करत नाही की ह्या गोष्टी नाही मी हे एवढं छान करणार. तर काय मा म्हणजे आपण एकदम असं मनापासून कुठली गोष्ट केली की खरंच ती खूप छान होती. तर म्हणजे काही असो का नसो, पण माणसाचं मन स्थिर राहिलं की सगळ्या गोष्टी व्यवस्थितच होतात असं मला तरी वाटते. बाकी तुमचं म्हणणं काय आहे ह्या गोष्टीवर ते मला कॉमेंट करून सांगा. तर आता इथं सेकंड टाईम मी भज्याला टाकलेला आहे. तर भजे आपले फायनली तळून झालेले आहेत आणि इथे उडदाचे पापड होते. म्हटलं चला उडदाचे पापड काय घरचे नाही तर रेडीमेडच आणलेले होते आणि त्यामध्ये सुद्धा थोडेसेच राहिले होते, म्हणजे जेवढे राहिले तेवढे मी तळून घेतले. मग त्यानंतर मग असं म्हटलं नाही का एका साईडला ठेवून देते आणि लगेचच ह्याच्यासाठी फोडणी देते. तर इथे मी वाटण वगैरे करून ठेवलं होतं. वाटण म्हणजे काय आपलं बाकी कढीसाठी जे काय यूज करतो ते म्हणजे हिरवी मिरची आणि लसूण, मी हे एवढंच टाकीत असते.
आणि सोबतच ते ताक फुटू नये आणि काय म्हणतात ते आळून यावावी कढी अशी, म्हणजे घट्टसर व्हावावी म्हणून मग त्याच्यासाठी ना हे टाकतात. मी बेसन टाकते मी तरी, तुम्ही काय काय टाकता ते सांगा मला. आणि इथे छान असं चवीपुरतं मीठ हळद टाकली आणि आता मस्त असे कढीसाठी कढी ताक वतून दिलेलं आहे ह्याच्यामध्ये. तर ही अशी होती माझी कढीची रेसिपी. कशी वाटली कॉमेंट करून सांगा हो. आणि ताईंनो प्लीज चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा आणि सोबतच कॉमेंटसुद्धा छान छान करत जावा, म्हणजे मग तुमच्या कॉमेंट्स वगैरे वा वाचल्या ना की छान वाटतं मग मला. तर आता फायनली माझा स्वयंपाक झाला होता आणि माझी ॲक्शन चालू झाली. तर ही अशी होती माझी कढी. व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट करा, व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा.